जय शिवराय मित्रांनो. पाऊस आज जवळपास उघडल्यात जमा झालाय मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये. ज्या पावसाने प्रचंड अशा प्रमाणामध्ये आपल्याला दिलासा दिला आहे, त्या वातावरणाच्या नंतर आपण आज सकाळी सूर्यदर्शन झाल्याबरोबर शेतामध्ये चक्कर मारायला आलेलो आहे. आपल्या सोयाबीनची क्वालिटी आणि जे काही बियाणं आहे हे कंपनीच्या मार्फत आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळालं आहे आणि याचं आपण फक्त नावाचा उल्लेख करू शकत नाही, औषधांचा यावरती फवारण्या ज्या केल्या आहेत त्याचा उल्लेख करू शकत नाहीये, कारण की तो प्रचार मानला जातोय. पण आवर्जून तुम्हाला याचं मार्गदर्शन आपल्या ऑफिसमध्ये आवर्जून करूयात. आता वळूयात आपल्या अंदाजाकडे. तसंही अंदाज कालच्या लाईव्हमध्ये तुम्हाला सांगितलाच आहे की काही भागांमध्ये आज सूर्यदर्शन होईल आणि ज्या भागांना पावसाने सोडलेला आहे तिथे सुद्धा तो चाळीस टक्केच्या व्याप्तीनुसार तो बरसत जाईल. आता जिल्ह्यानुसार बघूयात. जसं की पूर्व विदर्भाच्या ज्या पेरण्या रखडल्या होत्या पावसामुळे त्यांना चांगला पेरणीयोग्य पाऊसही झालेला आहे. तर तिथली परिस्थिती ह्या दोन तीन दिवसामध्ये कशी असेल ती समजून घेऊया. त्या भागांमध्ये सूर्यदर्शन पाहायला मिळेल, सगळ्या गोष्टी वापसाही जमिनीच्या काही काही भागांमध्ये पाहायला मिळतील. दोन तीन दिवस त्या भागामधला पाऊस जो आहे या सत्तावीसला असेल, अठ्ठावीसला असेल, एकोणतीसला असेल, हा तीस आणि चाळीसच्या आसपास चालणार आहे. म्हणजे भाग बदलत चालणार आहे. चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, जे काही वाशिम पर्यंतचा, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, अकोला, अमरावती, हिंगणघाट जे काही परिसर असेल त्या परिसरातल्या शेतकऱ्यांना एक माहिती माझ्या शेतामधनं देण्याचा प्रयत्न करेल. फक्त तुम्ही काय करा, जशी वापसा होईल तसं पेरण्याचा प्रयत्न करा. परत तुम्हाला दोन जुलैच्या आणि तीन जुलैच्याही अगोदर पावसाचं आगमन हे चांगल्या जोरदार पद्धतीने होणार आहे. ती व्याप्ती शंभर टक्के असेल असा अंदाज नाहीये, पण ती अशाच प्रकारे दोन तीन दिवसामध्ये सगळा भाग कव्हर करेल असा आहे. आता मराठवाड्याचं चित्र बघूयात. जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, नांदेड, हिंगोली, वाशिम, परभणीचा पट्टा असेल, या भागांमध्ये बऱ्याच ठिकाणी समाधानकारक ऐंशी टक्क्यापेक्षाही जास्त झालेला आहे. लातूर, धाराशिव आणि बीड जिल्ह्याला यांनीही चिंता करू नका. ह्या एक दोन दिवसामध्ये स्थानिक वातावरणाचा आणि आजच्या सत्तावीस जुलैला आभाळ भरून येईल. काही ठिकाणी चांगला पाऊस पडेल, काही ठिकाणी कमी पडेल, पण हे जे चित्र आहे ते अजूनही दोन तीन दिवसानंतर सुधारणार आहे. त्यामुळे जे काही आपल्याकडे मुबलक पाणी असेल त्या पाण्याच्या भरोशावरती सटकारे बिटकारे देत चला. आणि या सगळ्या भागातनं जो काही आपण आढावा घेतला त्या पद्धतीने तो पाऊसही झालेला आहे. पण अजूनही महत्त्वाचं सांगतोय, जे काही पश्चिम महाराष्ट्र आहे, खानदेश आहे, इथे दहा पाच दहा पाच जे भाग सुटले असतील खानदेशामध्ये त्यांची पूर्तता आज भरून निघेल असा अंदाज तुम्हाला माझ्या शेतामधनं देतो आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे सगळ्या गोष्टीच्या घडामोडी झाले, मला दोन तीन दिवस लाईव्ह हा घेता येणार नाहीये, त्यामुळे शेतामधून हा थोडक्यात व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न करतोय. आता अंदाज तुम्हाला समजलाय, महाराष्ट्रामध्ये दोन चार दिवस उघडीप आहे, पण स्थानिक वातावरणाचा हा पाऊस होत राहील.
वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी समजल्या. लाईव्ह तुम्हाला दिलेला आहे, तिथेही सविस्तर माहिती दिलेली, ते देखील पाहण्याचा प्रयत्न करायचा आहे. पण ज्या भागामध्ये पाऊस झाला नाहीये, पावसाचं जे षडयंत्र जे आहे, आभाळ येतंय, शितुळे पडते, फक्त वरची माती हे होते, तर अशा शेतकऱ्यांना एक विनंती आहे, पाण्याचा थेंब बनत नाही गरमीची लेवल नसल्यामुळे. जर तिथे आपल्याला जर अजूनही परेशानी होत असेल, जुबार पेरणीच्या तोंडावरती आपलं पीक आले असेल, तर भागातल्या शेतकऱ्यांना विनंती, माझा नंबर फेसबुकला आहे, व्हॉट्सअपसाठी तो दिलेला आहे, तिथून मला तुमचं लोकेशन पाठवण्याचा प्रयत्न करा. कृत्रिम पावसाच्या प्रयोगासाठी मी सज्ज आहे. ज्या पाण्याचे थेंबाची जाडी बारीक आहे, ह्या कृत्रिम प्रयोगामुळे ती वाढू शकते. आणि जे काही ढगांचे जे काही नावं मी तुम्हाला प्रत्येक लाईव्हमध्ये सांगतोय, त्या लाईव्हच्या माध्यमातून त्या ढगांचं आगमन होताच त्या प्रयोगाशी आपण पूर्व पूर्तता करूयात आणि त्या भागातल्या शेतकऱ्यांना समाधान करूयात. आता अजूनही थोडक्यात बोलायचं म्हणलं की विदर्भामध्ये काही ठिकाणी ढगफुटी झाली आहे, काही ठिकाणी चांगला पाऊस पडलाय, चार दोन दिवसांनी काही ठिकाणी वापस होईल, काही ठिकाणी पाच सहा दिवसांनी वापस होईल. जशी वापसा होईल तसं तसं आपलं नियोजन करायचंय. पाऊस का हा एक ला लगट लागून राहणार नाहीये, पण पेरण्या रखडलेल्या शेतकऱ्यांनी पेरण्या आता जसं जसं वापस होईल तसं करायचं आहे. आणि पेरणीचा जो निर्णय आहे तो तुमचा स्वतःचा असावा, कारण की दोन जुलैला तीन जुलैच्या अगोदर एक जुलै किंवा तीस तारखेला जो पाऊस पडणार आहे ती तीस आणि चाळीस टक्केचीच व्याप्ती आहे. जर त्याच्यामध्ये बदल झाला तर तुम्हाला तोही सांगण्यात येईल. आता हे झालं सगळं आपलं अंदाजाचं शेड्यूल. आपलं फेसबुक आणि इंस्टाग्रामला सुद्धा अकाउंट आहे. कॉपी पेस्ट किंवा जुन्या रेकॉर्डिंग टाकणाऱ्यापासून सावध राहण्यासाठी ते तुम्हाला रेकॉर्डिंग सगळ्या कमेंट बॉक्समध्ये खाली मी पहिली कमेंट पिन करतोय, तिथे जाऊन तुम्ही तिथे फॉलोअप करा, जेणेकरून ह्या जे काही फसव्या गोष्टी महाराष्ट्रामध्ये सोशल मीडियावरती होते, चुकीचे थंबनेल टाकणं, जिथे हलका पाऊस पडतो तिथे महाप्रलय सांगणं, जलप्रलय सांगणं, या सगळ्या गोष्टीपासून हे करण्यासाठी हे जे काही अकाउंट्स तुम्हाला मी खाली दिलेले आहेत तिथे फॉलो करा. आता आपण आपलं शेत बघूयात शेवटच्या क्षणाला. चला, तर अशा प्रकारे आपलं शेत आहे आणि पूर्णतः टोकन पद्धतीनं ही आपण सोयाबीन केलेली आहे. दाखवण्याचा प्रयत्न करा इकडे. तर कसं वाटलं हे देखील कमेंटमध्ये सांगत चला. ही दुरळ पेरणी आहे, टोकन पद्धतीनं लागवड केलेली आहे. प्रत्येक बियाणाचं अंतर, प्रत्येक बियाणांची जी क्वालिटी आहे ती तुम्हाला पाहायला मिळते. आणि हे जे काही आहे फक्त हे आपण प्रचार करू शकत नाहीये, नाहीतर सगळ्या गोष्टी शेतकऱ्यांना सुखसोयीच्या आणि कमी खर्चामध्ये ह्या प्रचंड उत्पादन देणाऱ्या गोष्टी आहेत, पण ते तुम्ही ऑफिसला आल्याशिवाय हे सांगू शकत नाही. तर पुन्हा एकदा जय शिवराय. सगळ्यांना हा व्हिडिओ पाठवून देण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.